नमस्कार, अंजली किचन मध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मस्त कुरकुरीत अशी कांदा भजी, खेकडा भजी करणार आहे. तर त्यासाठी इथं दोन कांदे छान असे बारीक चिरून घेतलेले आहेत. इथं बघू शकता तुम्ही, मस्त बारीक एकदम कांदा असे कट करून घेतलाय उभा आपण. त्यासाठी एक वाटी बेसन लागणार आहे, ते चाळून इथे घेतलेलं आहे मी. एक चमचा इथं ओवा घेतलाय थोडा जास्त आपण, ह्याच्यामुळे भजी आपली छान लागतील. एक चमचा इथं आपण लाल मिरची पावडर घेतलेली, पाव चमचा इथं हळद घेतली आपण, थोडा एक चमचा भर आपण इथं ठेचा घेतलाय, लसूण मिरची असं कुटून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे, कोथिंबीर घेतली आपण इथं, पाणी आणि तेल. सगळ्यात आधी आपण इथं हा कांदा घेऊया. कांद्याला थोडंसं आपण इथं जरा मीठ लावून घेऊया, कोरडच हळद, लाल तिखट आणि इथं थोडं आपण हे मिरचीचं वाटण घेतलंय ते, थोडासा असा ओवा आहे तो आपण असं चुरडून टाकलेला आहे. पूर्ण कांद्याला आपण छान इथं सगळे मसाले असे लावून घेऊया. बघू शकता तुम्ही, मस्त आपण इथं सगळे मसाले इथं कांद्याला लावून घेतले. थोडी कोथिंबीर पण इथं टाकून घेऊया आपण. बेसन, पाणी वगैरे आपण यात लगेच अजिबात टाकणार नाही. उरलेली सगळी कोथिंबीर टाकून घेऊया. पुन्हा एकदा ह्याच्यात थोडं मीठ टाकू. पहिला आपण कांद्यावर पण थोडं मीठ टाकलं होतं. मस्त असं हे छान असं पीठ आपण इथं लावून घेतलेलं आहे. आता थोडंसं असं हाताला पाणी घेऊया, जास्त पाणी आपल्याला टाकायचं नाहीये. टाकत टाकत पीठ टाकलं मी. बिलकुल आपल्याला जास्त पाण्याचा इथं वापर करायचा नाहीये, तरच आपली भजी इथे कुरकुरीत आणि छान होते. तुम्हाला आवडल्यास तुम्ही ह्याच्यात तांदळाचं पीठ पण एक चमचाभर टाकू शकता. आता पूर्ण कांद्याला आपलं बेसन लावून झालेलं आहे. तेल आपण इकडे तापायला ठेवलेलं आहे, तर एक चमचा तेल आपण ह्याच्यामध्ये टाकून देऊया.
आपण जेवढं एक वाटी पीठ घेतलं होतं पूर्ण हे दोन कांद्याला इथं वापरलेलं आहे आपण. थोडंसं पाणी, फक्त दोन इथं छोटे चमचे आहेत तेवढे आपण इथं पाणी वापरलेले आहे. तेल पण आपलं तापत आलेलं आहे. आता पीठ आपलं छान झालेलं आहे. आता हे भज्यांसाठीच तेल आपलं तापलेलं आहे. आता इथं आपली भजी ती मस्त आपण पलटी करून घेतलेली आहेत. छान अशी यांना बारीक गॅसवर आपण पहिल्यांदा सुरुवातीला आपण इथं मोठा गॅस केलेला, आता थोडा बारीक गॅस केलेला आहे, म्हणजे आपली भजी ती छान कुरकुरीत होते, क्रिस्पी होते ना चांगली, कारण कांदा भजी कुरकुरीतच छान लागतात. अशा पद्धतीने मस्त आपली कुरकुरीत अशी कांदा भजी झटपट आपण तयार केली आहे. जरा चमचमीत काही आज खाऊशी वाटलं त्यामुळे मी आज हा कांदा भज्याचा बेत केलेला आहे छान असा. फक्त तळताना इथं आपण व्यवस्थित तळून घेऊया म्हणजे ती छान. इथं बघू शकता तुम्ही जवळजवळ मी एक पाच सहा मिनिटं ही भजी छान अशी तळून घेतलेली आहे. आणि भज्यांचा कलर बघा तुम्ही कसा झालेला आहे आणि भजी कशी झाली ती बघा, खूप मस्त अगदी छान भजी झालेली आहेत कुरकुरीत आपली, सेम हॉटेल सारखी गाड्यावर मिळतात ना तशी भजी आपली तयार झालेली आहे. कलरवरनच कळतं आपल्याला भजी कशी येते. अशा प्रकारे मस्त आपली कुरकुरीत भजी आता ही तयार झाली. तर सगळी अशी करून घेते मी आता पटपट, खूप नाही केली मी, दोन प्लेटच आपण इथं भजी केलेली आहेत आज. बघू शकता तुम्ही आपली ही भजी इथे छान अशी एकदम गरम गरम तयार झालेली आहेत आता. आता आपण त्याला इथं दोन तीन मिरच्या आहेत त्या तेलात टाकून घेते. मिरच्या पण आपल्या छान तळल्यात आता इथं. इथं बघू शकता तुम्ही मस्त अगदी अगदी तोंडाला पाणी सुटणारी रेसिपी आज तयार केलेली आहे मी. बघितल्या बघितल्याच खावंसं वाटतंय पटपट असं गरम गरम भजी कुरकुरीत अशी आपण तयार केलेली आहे.
छान अशी भजी झालेली आहेत आपली. सोबत आपण सॉस ठेवलेला आहे, तो खाऊ शकतो आपण. इथं बघू शकता तुम्ही, आजची आपली अगदी सोपी रेसिपी कांदा भजी तयार झालेली आहे. छान कुरकुरीत आणि मस्त गरम गरम भजी, सोबत सॉस, सोबत चार मिरच्या पण आपण घेतल्यात. दुपारच्या जेवणाला पण तुम्ही हे करू शकता. अगदी चपाती भाजी बरोबर पण भजी तोंडी लावायला, मिरची पण तोंडी लावायला. तर आजची जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.